गेल्या वीस वर्ष झालं जे मतदारसंघात जे आमदार म्हणून भूषवतात त्यांचं कामाची पातळी तर सोडा, पण टक्केवारीचे आमदार कोणाचं नाव येत असेल तर ते केवळ प्रकाश दादा यांचं येतं.
अच्छा, कशावरून काय काय वाटतं?
समजली तुम्ही समजा समाज बांधवांना सगळ्याला माहित आहे, जे काय रस्ते असतील रस्त्याची टक्केवारी तर सगळ्यांना म्हणजे ज्ञात आहे. समजा रस्त्यात रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्त्यात अशी परिस्थिती रस्त्याची सध्याची.
उमेदवार.
यावेळेस मोहनदादा जगताप शंभर टक्के लागणार.
अच्छा, कशावरून वाटतंय?
बाजीराव जगताप हे म्हणजे समजा अठरा पगड जातीला सो- सोबत घेऊन जाणार व्यक्तिमत्व.
काच बरं ते?
त्यांचा समजा कामाच्या अनुषंगाने झालं तर कोणताही असा म्हणजे माणूस जाती धर्माचा नाही की तो त्यांच्या सोबत नाहीये. सगळ्या समाज घटकाला सोबत घेऊन जाणारे केवळ मोहनदादा बाजीराव जगताप साहेब हे या माजलगाव मतदारसंघाचं नेतृत्व करू शकतात.
अच्छा, आता माजलगाव मतदारसंघामधील पायतलवाडी या गावामध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी बरेच गावकरी आहेत, आपण तेच विचारणार आहोत की त्यांना एकूण चौतीस उमेदवारापैकी कोणता उमेदवार माजलगाव मतदारसंघामधला आमदारसाठी अपेक्षित वाटतंय, तेच आपण विचारणार आहोत. अं, भैयासाहेब, एकूण आता माजलगाव मतदारसंघामधील एकूण चौतीस उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि ते सध्या अ, रणभूमीमध्ये आहेत. तर तुम्हाला कोणता उमेदवार अपेक्षित वाटतंय की ते आपल्याला माजलगाव विध- अ, मतदारसंघाचा विकास करू शकतंय आणि ते आपला खरंच सर्वांना घेऊन चालू शकतं, कोणता?
मोहन बाजीराव जगताप.
काच बरं ते?
हे म्हणजे समजा अठरा पगड जातीला सो- सोबत घेऊन जाणार व्यक्तिमत्व. त्यांचा समजा कामाच्या अनुषंगाने झालं तर कोणताही असा म्हणजे माणूस जाती धर्माचा नाही की तो त्यांच्या सोबत नाहीये. सगळ्या समाज घटकाला सोबत घेऊन जाणारे केवळ मोहनदादा बाजीराव जगताप साहेब हे या माजलगाव मतदारसंघाचं नेतृत्व करू शकतात.
अच्छा, आता प्रकाशदादा सोळंके हे आपले स्थानिक आमदार होते. अं, त्यांनी तब्बल पंचवीस तीस वर्ष त्यांनी आपल्या माजलगाव मतदारसंघामध्ये ते निवडून आले. त्यांच्या कामाबद्दल वगैरे ते ते काय तुम्हाला काय वाटतं?
गेल्या वीस वर्ष झालं जे मतदारसंघात जे आमदार म्हणून भूषवतात त्यांचं कामाची पातळी तर सोडा, पण टक्केवारीचे आमदार कोणाचं नाव येत असेल तर ते केवळ प्रकाशदादा यांचं येतं.
अच्छा, कशावरून काय काय वाटतं?
समजली तुम्ही समजा समाज बांधवांना सगळ्याला माहित आहे, जे काय रस्ते असतील रस्त्याची टक्केवारी तर सगळ्यांना म्हणजे ज्ञात आहे. समजा रस्त्यात रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्त्यात अशी परिस्थिती रस्त्याची सध्याची.
उमेदवार.
यावेळेस मोहनदादा जगताप शंभर टक्के लागणार.
अच्छा, कस- कशावरून वाटतंय?
कारण हा इथून मागे जे तीस पस्तीस वर्षापासून जे ऊसाचं राजकारण झालेलं आहे, तर मोहनदादा जगतापनी ज्या वेळेस समजा छत्रपती कारखाना उभारला तेव्हापासून ऊसाचं राजकारण पूर्ण बंदिस्त आलेलं आहे आणि छत्रपती कारखान्यामुळे शेतकऱ्यांना योग्य ते भाव मिळत आलेला आहे.
नागरिक कसं? कॅमेरा.
जे लोक अडीअडचणीत होते त्यांचा पण ऊस मोहनदादांनी नेलाय.
हो. तर आता मला एक सांगा की आता मोहनदादा जगताप तुम्ही ह्या सांगितलेलं आहे, आता परत आडसकर साहेब आहेत, निर्मळ साहेब, बाबरी मुंडे आहेत, अं, आज वंचित बहुजन आघाडीचे अजून एक उमेदवार आहे, त्यापैकी तुम्हाला नाही वाटत?
नाही, मला माजलगाव मतदारसंघाची परिस्थिती सांगायची झाली तर मोहनदादा जगताप हे स्थानिकचे उमेदवार आहेत. स्थानिकच्या उमेदवाराला म्हणजे आपण कधी बी त्यांच्या समजा आपले हाक दिली तर ओ म्हणणारा माणूस कोण आहे तर आपला स्थानिकचा आहे. त्यामुळे केवळ मोहनदादा जगताप.
अच्छा. अं, तुम्हाला कोणता असा उमेदवार अपेक्षित वाटतं की ते आमदार होईल?
उमेदवाराचं आताच काय सांगू शकत नाही, पण जोपर्यंत आता आम्ही मराठा सेवकाचं काम केले जोपर्यंत जरा.
जरांगे पाटील. तुम्हाला काय वाटतं?
यामुळे सर्वांच्या मनात मोहनदादा जगताप ह्यावेळेस आमदार करण्याची इच्छा आहे आणि मोहनदादा जगतापच आमदार होणार आहेत.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं की किती किती मतांनी विजयी होतील असं काय?
तरी आता उमेदवार पाच टपमध्ये सध्या ओबीसी मधून दोन आहेत, बाकी तीन असे आहेत.
हो हो,
त्याच्यामुळे तरी लाखाच्या म्हणजे एक लाख ज्या उमेदवाराला मतदान पडेल ते उमेदवार विजयी होईल असं वाटतं.
म्हणजे सरासरीपैकी एक लाख मतदान ज्याला पडल ते उमेदवार विजय होईल.
हा हा.
तुम्हाला कोणता असा उमेदवार अपेक्षित वाटतं की ते आपल्या माजलगाव अं, मतदारसंघाचा अं, विकास करू करल असं का कोणता वाटतं?
मोहनदादा.
का बरं?
जनतेचा कौलच या ह्या बारीस मोहनदादाकडे.
अच्छा, तर जनतेचा कौलच आहे.
अठरा पगड जातीला सामोरे सोबत घेऊन जाणारा माणूस.
हो, अच्छा.
हा.
आणि इतर आपले परकादादा पण आहे जर टफ मध्ये आणि तिने वीस वर्ष त्याने तिकडे काम केलेलं आहे.
ते काय माहीत नाही आपल्याला, पण कारण की मोहनदादा जगतापच यंदा आमदार होणार.
अच्छा, ये ना उमेदवार अपेक्षित वाटतो महादेव तात्या निर्मळ.
महादेव तात्या निर्मळ.
बरं, तेच का बरं?
ते सर्वसामान्य लोकाला घेऊन चालते सोबत त्याच्या.
अच्छा, तर तुम्हाला वाटतंय की की महादेव तात्या निर्मळ जसे की आता परकादादा आहेत, मोहनदादा जगताप आहेत, तेवढं ते त्यांना टफ देतील असं वाटतं?
हा वाटतं.
किती किती मतदान पडेल?
का ओबीसी शहर आहे तो एक.
हा, ओबीसी चेहऱ्यामध्ये बाबरी मुंडे देखील आहे त्यामध्ये.
बाबरी मुंडे आहेत ते पण, तरी पण ते महादेव तात्या निर्मळच लागते.
अच्छा, आणि त्यामध्ये आता बरेच काही ओबीसी समाजचे लोक आडसकर साहेबाला देखील त्यांना पाठिंबा देत आहेत आणि काही मोहन दादा जगतापला, काही परकादादा सोळंके. तुम्हाला वाटतं की ओबीसी समाजचे लोकांचं तो संपूर्ण मतदान त्यांना पडू शकते आणि ते निवडून येऊ शकते?
येऊ शकते.
भैया, तुम्हाला कोणता असा उमेदवार अपेक्षित वाटतंय जे मा- माजलगाव मतदारसंघामध्ये ते विकास करू शकतो?
माधवदादा निर्मळ.
तात्या का बरं?
तेच का म्हणजे आपल्या समाजाचा माणूस आहे, ते चांगला नेता आहे.
अच्छा, भैया साहेब, तुम्हाला कोणता उमेदवार अपेक्षित वाटतो?
मोहनदादा जगताप.
दादा जगतापच का?
ते आमचे नेते आहेत ना.
नेते आहेत. अच्छा, भैया साहेब, तुम्हाला कोणता उमेदवार अपेक्षित वाटतो?
मोहनदादा जगताप.
दादा जगतापच का?
ते आमचे नेते आहेत ना.
नेते आहेत. अच्छा, विकास कामाबद्दल कोणता असा अं, उमेदवार जे विकास कामं करेल?
विकास काम काय मोहनदादाच करतात.
तुम्हाला कोल जनतेचा कोण असणार माजलगाव मतदारसंघामधला आमदार जनतेचा, तेच आपण विचार विचारणा करण्यासाठी माजलगाव मतदारसंघामध्ये अ, पैतलवाडी या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपले काही स्थानिक नागरिक आहेत ते आपण ते विचारणार विचारणार आहोत. तुम्हाला चौतीस उमेदवारांपैकी कोणता उमेदवार असा आमदारासाठी अपेक्षित वाटतं जे आपल्या माजलगाव मतदारसंघामध्ये विकास कामं करेल, कोणता उमेदवार?
माधव तात्या निर्मळ.
का बरं तेच का?
शांत, संयमी, कुठल्याही समाजाला त्रास न होणारा आणि एक हुश हुशार माणूस आहे.
हा. अच्छा.
सामान्य जनतेची त्याला जाण आहे.
आणि एकूण आता सहा उमेदवार आहेत टफचे, त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे एक आहे, अं, प्रकाशदादा अं, सोळंके आहेत, त्यानंतर मोहनदादा जगताप आहे, बाबरी मुंडे आणि निर्मळ तात्या. यापैकी तुम्हाला निर्मळ तात्या वाटतात, हे श- पाचही जणांना टफ देऊ शकतात का ते, असं काय वाटतं?
जनतेने त्यांची निवडणूक हातात घेतलेली आहे. पक्षाचा विषय राहिलेला नाही.
अच्छा.
जनतेनं ठरवलं की माझं त्याला आमदार करायचं.
हे तुम्ही बघू शकता की आता सध्या जे स्थानिक नागरिक आहेत त्यांना माधव तात्या निर्मळ यांचा त्यांचा कल कल जाताना आपल्याला दिसत आहे. आणि जे स्थानिक आमदार होते प्रकाशदादा सोळंके, तर त्यांच्या विकासा कामाबद्दल तुम्ही काय सांगाल?
त्यांचा विकास काम म्हणजे बाई डिलिव्हरीला दवाखान्यात न्यायचं कामच नाही. गुडघे इतकले खड्डेच खड्डे कुणकडे. फक्त त्यांचाच विकास झाला. आता ते विकासाच्या जे पाच वर्षात कमवलंय का ते आता विकासाच्या माध्यमातून लोकांना खरेदी करणार आहेत. त्यांचा विकास हाच आहे.
अच्छा.
हे करणार.
आपण विचारणा करणार, तुम्हाला कोणता आमदार अपेक्षित वाटतं?
मोहनदादा जगताप.
मोहनदादा जगताप. का बरं तेच?
त्यांचा विकास केला त्यांनी, मारला कारखाना आणलाय.
हा, कोणता वाटतं?
माधव तात्या निर्मळ.
का बरं तेच?
उद्योजक माणूस आहे, आपल्या अं, धडाडीचे नेते आहेत, तरुण आहे, नवीन चेहरा आहे व विशेष म्हणजे ओबीसी चेहरा आहे.
किती मतदान पडेल असं अपेक्षित?
अपेक्षित म्हणजे शंभर टक्के आमदारच होतील.
शंभर टक्के.
हो.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं बरं, कोणता उमेदवार अपेक्षित आहे की माजलगाव मतदारसंघामध्ये ते विकास कामे? सहा पैकी सांगा लवकर. महादेव तात्या निर्मळ. का बरं का?
का विशेष म्हणजे तो माणूस चांगला आहे, ओबीसी समाजाचं काम करतोय. या दुसऱ्या म- लोकांनी ओबीसी समाजासाठी काय केलंय, काय कुठं मुद्दा मांडलाय का ते सांगा मला त्यांना.
अच्छा, तर आता ओबीसी समाजातर्फे आज एक बाबरी मुंडे देखील आहे उभा राहिलेले, तर काय वाटतं बरं ते दोघं
ते माघार घेणार,
माघार घेण्याचा टाइम तर झाला ना?
पाठिंबा देणार.
पाठिंबा देणार.
हा, हा, ते.
कुणाला पाठिंबा देणार? निर्मळ तात्याला पाठिंबा देणार बाबरी मुंडे. अच्छा, शंभर टक्के खरं आहे का?
खरंय, खरंय.
अच्छा, जे प्रकाशदादा सोळंके आहेत, मोहनदादा जगताप आहेत, ते वाटत नाही का समजा ते विकास कामं करतील काय
नाही, ते त्यांच्याविषयी काय बोलू शकत नाही.
ते काय ऊसाचं राजकारण चालू फक्त, बाकी काय नाही,
त्यांच्याविषयी काय?
त्यांच्या.
ऊसाचं राजकारण.
हा, तर फक्त तुमचा माणूस ओबीसीचा माणूस आहे म्हणून तुम्हाला निवडून द्यायचं. काय वाटतंय?
पक्का दादा सोळंके.
प्रकाशदादा सोळंके का बरं ते?
का म्हणजे इथून माग प्रत्येक पंचवार्षिक मध्ये काय काय ना काय काम केले त्यांनी. इथून मागचं त्यांचं काम आहे पूर्ण तालुक्यात.
अच्छा, तर अ, बाबा, तुम्हाला क- कोणता उमेदवार चांगला वाटतो?
मोहनराव जगताप.
मोहनराव जगताप.
हो.
ओके, ठीक आहे. तुम्हाला कोणता उमेदवार चांगला वाटतो?
माधव तात्या निर्मळ.
महादेव तात्या निर्मळ. कोणता उमेदवार अपेक्षित वाटतंय तुम्हाला?
माधव तात्या निर्मळ.
माधव तात्या निर्मळ. का बरं? मोहनराव जगताप किंवा प्रकाशदादा सोळंके?
ते जातीवादी नेते तर.
दोन्ही जातीवादी नेते.
हा, ओबीसीला यांचा विरोध आहे.
हा.
हा, त्यामुळं माधव निर्मळच पाहिजे.
अच्छा, ओबीसीला विरोध असला राहिला असता तर त्यांनी अं, बरेच काही ओबीसीचे नेते, राजनीतिक काही लोक, काही बरेच काही तरुण मंडळी त्यांना पाठिंबा दिला नसता, तर त्यांनी पाठिंबा कसं काय?
ओबीसीला पाठिंबा नाही दिला त्यांनी. कुठल्या कुठल्या मेळाव्याला एकही पाठिंबा नाही किंवा एकही निवेदन नाही तहसीलला कुठं त्यांचं ओबीसीसाठी.
ओबीसी ओबीसी समाजासाठी.
हा, त्यांनी ज्या वेळेस समजा मराठा आंदोलन झाले त्या त्यावेळेस त्यांनी अ, मराठाला पाठिंबा दिला, कुठं स्टॉल लावले चहा पाण्याचे, तसे ओबीसीसाठी एकही लावला का?
अच्छा. हो. नाही लावला. अच्छा, अं, तुम्ही हे बघू शकता की माजलगाव मतदारसंघामध्ये आपण पायतलवाडी या ठिक गावामध्ये आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी दोन्ही उमेदवाराचा जे तोल आहे ते समान आपल्याला अ, दिसत आहे. एक एकीकडे मोहन जा- दादा जगताप आणि दुसरीकडे निर्मता अ, निर्मतात्या, हे आपल्याला दोघी दोघांचे जे पारडे आहे पारडा आहे ते समान आपल्याला या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. मी सय्यद अली, महावार्ता लाईव्ह, माजलगाव.